नमस्कार मित्रांनो, काल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आज व्हिडिओ बनवणार आहे आणि शेअर मार्केट शिकण्यासाठीचा हा व्हिडिओ तुम्हाला पहिला व्हिडिओ तुम्हाला देत आहे. तर शेअर मार्केट म्हणजे नक्की काय हे सर्वात आधी समजणं महत्त्वाचं आहे, कारण शेअर मार्केटला बरेच जण सट्टा मार्केट किंवा जुगार म्हणतात, पण ते अगदी चुकीचं आहे. कारण हे जे शेअर मार्केट आहे ते संपूर्णतः गव्हर्मेंट अथोराइज्ड आहे, सेबीच्या नियंत्रणाखाली चालतं, जे की गव्हर्मेंटला उत्तरदायी असतं. म्हणून याच्यामध्ये जुगार, सट्टा हा प्रकार, हा शब्द वापरणं चुकीचं आहे. म्हणून शेअर मार्केटला सट्टा न म्हणता त्याला इन्व्हेस्टमेंट म्हटली पाहिजे. तर इन्व्हेस्टमेंट जे आपण करतो, तर आपण आपल्याला माहीत असेल की आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो ती सोने, चांदी किंवा शेत जमीन खरेदी करणे किंवा इतर संपत्ती वगैरे खरेदी करणे ही इन्व्हेस्टमेंट असते. पण शेअर मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला इथे तुमची इन्व्हेस्टमेंट कमव करता येते आणि इथून तुमच्या इन्व्हेस्टमेंटपेक्षा तुम्ही जे करत आहात त्याच्यापेक्षा भरपूर नफा कमवता येतो. तर ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ती तर ही जी इन्व्हेस्टमेंट आहे ती ही लोक कंपनीज टाकतात. कंपन्यांसाठी भांडवल उभारायचं असतं यांना. मग संपूर्ण भांडवल ही स्वतः उभारत नाहीत, तर काही भाग हे स्वतः उभारतात आणि जो भाग त्यांच्याकडे उपलब्ध नसतो तो बाजारातून किंवा लोकांकडून घेतात आणि कंपनीचं भांडवल उभं करतात. थोडक्यात समजा एक एक्स वाय झेड कंपनी आहे की ज्याला त्या कंपनीला एक हजार रुपयाची भांडवलाची गरज आहे, पण जो मालक आहे, जो कंपनी उभारणारा आहे, त्याच्याकडे केवळ पन्नासच रुपये आहेत असं आपण गृहीत धरू. तर हा मालक काय करतो की उद्योग उभारण्यासाठी गव्हर्मेंटकडे परवानगी मागतो आणि तो सगळा प्रोजेक्ट रेडी करतो, पण त्याच्याकडे बाकीचं अर्ध भांडवल किंवा भांडवल कमी आहे ती उभारण्यासाठी शेअर मार्केटची परवानगी घेतो आणि ते भांडवल उभारण्यासाठी त्याला परवानगी देण्यात येते स्टॉक एक्सचेंजेसकडून. आणि मग तो आपलं जे भांडवल आहे, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की त्याच्याकडे पन्नास टक्केच भांडवल आहे, एक हजार रुपयाची त्याची कंपनी आहे, तर बाकीचे पाचशे रुपये म्हणजे पाचशे रुपये त्याच्याकडे आहेत, पाचशे रुपये त्याला मार्केटमधून घ्यायचे आहेत. तर या पाचशे रुपयाची तो छोटे छोटे भाग करतो, याला शेअर म्हणतात. मग त्या पाचशे रुपयाचे ते एक एक रुपयाचे भाग करू शकतात किंवा पन्नास पैशाचेही करू शकतात किंवा दोन रुपयाचे करू शकतात, पाच रुपयाचे, दहा रुपयाचे, म्हणजे त्यांना जे कम्फर्ट वाटेल त्या प्रमाणामध्ये ते आपले शेअर्सची वाटणी करू शकतात. तेवढे शेअर्स ते उभे करू शकतात आणि ते शेअर मार्केटमध्ये येतात आणि मग ते शेअर आपण विकत घेतो आणि ती कंपनी रन होत असते. हे झालं ह्या शेअर मार्केटची मूलभूत माहिती. बाकी आणखी आपण पुढे शिकणार आहोत. तर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमच्याकडे एक डीमॅट अकाउंट असणं खूप गरजेचं आहे आणि ते डीमॅट अकाउंट उघडण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे. तर सर्वांनी त्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करायचा आहे. एंजल ब्रोकिंगचा ॲप आहे, झिरोदाचा आहे किंवा ग्रोचा आहे. कुठल्याही ॲपमध्ये तुम्ही डीमॅट फ्रीमध्ये ओपन करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्ही रेडी होऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी नक्की चांगली माहिती घेऊ. तर डीमॅट अकाउंट उघडा आणि लिंकवर क्लिक करून आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.